अरे कुठे गेली ती येडी?
हा, काय माहिती कुठे गेली ती येडी बाई. तिला धरलंच पाहिजे. चला इथे जाऊ आपण.
हा इकडून चाल. शीतल कुठे गेली पण?
आपण इकडंच गेल्या होती.
त्या बाजूने गेली काय ती? लई ताण दिलाय त्या येडी बाईनं.
सारखी यायली. आ, धरली, धरली, धरली,
धरली का? अरे रे रे, चाल धरली, बरं झालं धरली. पक्क धर, पक्क धर.
धरली.
चाल तिला, चाल पटकन पुढे घे.
पिशे बाई.
हा हा मग हळू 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 हळू.
किती बळ आहे तिला बाई, येडं बळ आहे ग बाई. धरली, धरली,
हिच्यात तर 12 बैलांचा
अय अरे थांब थांब थांब. ए पक्की धर तिला. ऐक, अय मी काय म्हणतो,
ओ, हिला कुठं घेऊन जायचं आता?
आता हिला जंगलात सोडायचं का?
हा, एका घनदाट जंगलात सोडून येऊ येलं.
हा चला, हिला ना, हा
नाही तर ही बिबट्यासारखी परत यायला बसली.
नाही, हिला ना अशा ठिकाणी सोडू का ती परत येणारच नाही.
हो, तिच्यात तर घोरपडी
चला बळ पाकी
एक काम कर, ऐ, ऐक ना ऐक ना,
सारखं बळ.
हा
मेंटल हॉस्पिटल मध्ये घेऊन जाऊ हिला.
हा हा,
हा चल पटकन.
चला चला चला.
माऊली कुठे? माऊली, अ माऊली, अरे त्या ती येडीबाईला धरले. पटकन तू ट्रॅक्टर बस, तिला मेंटल हॉस्पिटल मध्ये घेऊन जायचंय. आण लवकर तिला इकडं, आण लवकर.
काय खाती काय माहिती.
बाई लय बळ आहे, येडं बळ आहे बाई.
हा बस पटकन, तिला धर, बस तिला बसव, बस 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 लवकर, बस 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 लवकर, बस बस लवकर.
बाई लय बळ आहे बाई.
हा पायवर घ्या. हा सरक पुढं, सरक पुढं, बसा तुम्ही पटकन. माऊली भाऊ तुम्ही बसा, मी चालू करून देतो ट्रॅक्टर. तिला धरून ठेवा, सोडू नका. पटकन थांबा, 2 मिनिटं चालू करून देतो. ऑन करा ट्रॅक्टर.
ओ, लवकर चालू करा.
तुम्ही धरून ठेवा तिला, मी चालू करतोय. तुम्ही धरून ठेवा, सोडू नका तिला. एक मिनिट एक मिनिट. हा माऊली भाऊ, अहो बंद नका ना पाडू ट्रॅक्टर. हा ही सायकल सायकल सायकल. ओ थांबा पटकन, सायकल बाजूला घेतो. जाऊ दे जाऊ दे पटकन माऊली. हा जाऊ दे जाऊ दे पटकन. चला तुम्ही मेंटल हॉस्पिटल मध्ये चला पटकन.
पप्पा, पहिले पेट्रोल संपेल का बरं?
हा 2 मिनिट थांब बाबा, पेट्रोल आहे का नाही याच्यामध्ये? थांब बरं, फुकून तरी पाहतो पटक्यान पटकन. अरे थांब, चालू करून पाहतो. अरे काय झालं? ए अरे माऊली खाली आहे, ती येडी पळाली. पटकन इकडे इकडे. अरे ती पळाली. हा लवकर. अरे ती येडी कुठे गेली? हा कुठे गेली ती? हा कुठे गेली? हा माऊली, हा ए अरे हे आयलं डोक्याला ताप झाला, पळा लवकर.